आपण दरवर्षी बाप्पाला घरी आणतो, मोदकांचा नैवेद्य दाखवतो आणि गणपती बाप्पा मोरयाचा जयघोष करतो. पण या उत्सवामागे आणि बाप्पाच्या प्रत्येक प्रतीकामागे अशा सिक्रेट स्टोरी दडल्या आहेत ज्या आपल्याला क्वचितच माहीत असतात. तुम्हाला माहीत आहे का की गणेश चतुर्थीच्या रात्री चुकूनही चंद्राकडे पाहू नये असं का म्हणतात? असं केल्याने काय होतं? यामागे कोणती पौराणिक कथा आहे? सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात खरं लोकमान्य टिळकांनी केली होती की हा इतिहास काहीसा वेगळा आहे? बाप्पाला एकवीस दुर्वा आणि एकवीस मोदकच का आवडतात? यामागे काय सिक्रेट आहे? आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आपण ज्या गणपतीला ब्रह्मचारी मानतो तो खरंच अविवाहित आहे का की विवाहित आहे? चला या गणेश चतुर्थीला बाप्पाबद्दल याच माहिती नसलेल्या आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेऊया. पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणेश चतुर्थी आणि चंद्राचा शाप ही एक प्रसिद्ध पौराणिक कथा आहे. एकदा गणपती बाप्पा आपल्या वाहनावर म्हणजेच उंदरावर बसून जात असताना उंदरासमोर अचानक एक साप आला. त्याला पाहून उंदीर घाबरला आणि त्याच्या पाठीवरून गणपती खाली पडले. त्यांच्या पिशवीतील जे मोदक होते ते बाहेर सांडले. गणपतीने ते सर्व मोदक उचलून पुन्हा त्या पिशवीत भरले आणि सापाचीच दोरी धरून ती पिशवी कमरेला बांधली. हा सगळा प्रकार आकाशातून चंद्रदेव पाहत होते आणि त्यांना गणपतीचं हे रूप पाहून हसू आवरलं नाही. ते जोर जोरात हसू लागले. आपला असा अपमान झालेला पाहून गणपतीला प्रचंड राग आला आणि त्यांनी चंद्राला शाप दिला की तुला तुझ्या सौंदर्याचा खूप गर्व झाला आहे, त्यामुळे आजपासून तुझं तोंड कोणीही पाहणार नाही. जो कोणी आजच्या दिवशी म्हणजेच भाद्रपद चतुर्थीला तुला पाहिल त्याच्यावर चोरीचा खोटा आळ लागेल. त्यानंतर चंद्राने क्षमा मागितल्यावर देवाने उशाप दिला, पण तो शाप आजही लागू आहे असं मानलं जातं. म्हणूनच या दिवशी चंद्राकडे पाहणे टाळले जाते. आता सार्वजनिक गणेश उत्सवाचा खरा इतिहास पाहूया. आपल्या सगळ्यांना वाटतं की सार्वजनिक गणेश उत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळकांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये केली, पण ते अर्धसत्य आहे. टिळकांनी गणेशोत्सवाला एका राष्ट्रीय आंदोलनाचं स्वरूप दिलं, यात काही वादच नाही. पण त्यांच्याही आधी महाराष्ट्रात सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जात होता. पेशव्यांच्या काळात, विशेषतः सवाई महादेवराव पेशव्यांच्या काळात पुण्यातील शनिवार वाड्यात भव्य गणेशोत्सव साजरा केला जायचा, ज्यात सामान्य जनताही सहभागी होत असे. ही प्रथा पुढे मराठा साम्राज्याच्या इतर संस्थानांमध्ये ही सुरू झाली, पण इंग्रजांच्या राजवटीत यावर बंधन आली.
लोकमान्य टिळकांनी हीच जुनी परंपरा पुन्हा जिवंत केली आणि तिला एका छोट्या वर्गापुरतं मर्यादित न ठेवता सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र आणण्यासाठी, त्यांच्या स्वातंत्र्याची भावना जागृत करण्यासाठी त्याला एका मोठ्या सार्वजनिक आंदोलनाचं स्वरूप दिलं. त्यामुळे ते या आधुनिक सार्वजनिक गणेशोत्सवाचे जनक नक्कीच आहेत. पण या प्रथेची पाळंमुळं त्यापेक्षाही जुनी आहेत. आता एकवीस दुर्वा आणि एकवीस मोदकच का? चला सांगते. गणपतीला दुर्वा आणि मोदक अत्यंत प्रिय आहेत, हे तर आपल्याला माहितीच आहे, बरोबर? पण एकवीस ह्या आकड्याला महत्व का? यामागेही एक कथा आहे. अनलासूर नावाचा एक राक्षसाने जगात हाहाकार माजवला होता. तो ऋषी मुनींना आणि देवांना जिवंत गिळत असे. तेव्हा सर्व देवांनी गणपतीला प्रार्थना केली. गणपतीने त्या राक्षसाला जिवंत गिळून टाकले. पण अनलासुराच्या आत असलेल्या अग्नीमुळे गणपतीच्या पोटात प्रचंड दाह आणि जळजळ होऊ लागली. त्यावर अनेक उपाय केले गेले, पण काहीच फरक पडेना. तेव्हा अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींनी प्रत्येकी एकवीस दुर्वांच्या जुड्या गणपतीच्या मस्तकावर ठेवल्या. दुर्वा अत्यंत शीतल असल्यामुळे त्यांच्या स्पर्शाने गणपतीच्या पोटातील दाह शांत झाला. तेव्हापासून दुर्वा ही गणपतीची सर्वात प्रिय वस्तू बनली. मोदकाचा संबंध ज्ञानाशी आणि समाधानाशी जोडला जातो. मोद म्हणजे आनंद. जो आनंद देतो तो मोदक. पंचज्ञानेंद्रिय, पंचकामेंद्रिय, पंचप्राण, पंचमहाभूते आणि मन या सर्वांना एकत्र केलं तर एकवीस हा आकडा येतो. आणि या सर्वांवर नियंत्रित मिळून आनंद प्राप्त करणे म्हणजे मोदक, अशी याची आध्यात्मिक संकल्पना आहे. आता प्रश्न पडतो, गणपती ब्रम्हचारी की विवाहित? हा एक अत्यंत इंटरेस्टिंग आणि सांस्कृतिक विविधतेचा विषय आहे. महाराष्ट्रात आणि अनेक ठिकाणी गणपतीला बाल गणेश किंवा ब्रह्मचारी रूपात पूजले जाते, बरोबर? त्यांच्यासोबत त्यांच्या पत्नींचा उल्लेख सहसा केला जात नाही. पण तुम्ही जर उत्तर भारतात किंवा दक्षिण भारतात गेलात तर तिथे गणपतीची पूजा त्यांच्या दोन पत्नींसोबत केली जाते. या दोन पत्नी म्हणजे रिद्धी आणि सिद्धी. रिद्धी म्हणजे भौतिक समृद्धी, धन धान्य आणि सिद्धी म्हणजे आध्यात्मिक शक्ती आणि बुद्धी. या दोघांपासून त्यांना शुभ आणि लाभ नावाचे दोन पुत्र आहेत अशी मान्यता आहे. आपण अनेकदा दुकानांवर किंवा घरांवर शुभ लाभ असं लिहिलेलं पाहतो. ती गणपतीच्या याच दोन पुत्रांची नावे आहेत. म्हणजेच गणपती हे फक्त विघ्नहर्ता नाहीत, तर ते समृद्धी, बुद्धी, शुभ आणि लाभ या सगळ्या गोष्टींचे दाता आहेत. बाकी तुम्हाला हे आधी माहित होते का? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करून ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत पोहोचवाच. बोला गणपती बाप्पा मोरया.